मुंबईत गाड्या विकायच्या असल्याचं सांगून प्रत्यक्षात मात्र गाड्या ठाण्यातच विकून ठाणे महापालिकेची जकात बुडवली जात असल्याचा आरोप काँग्रेस नगरसेवक नारायण पवार यांनी केल्यानंतर या विषयावरून सभागृहात काल जोरदार वादावादी झाली. महापालिका आयुक्तांनी यावर पुरावे सादर करा, पुराव्यांची तपासणी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. ठाणे महापालिकेच्या जकात विभागानं काही महिन्यांपूर्वी एकशे तीस गाड्या पकडल्या. त्यावेळी या गाड्या मुंबईत विकण्यासाठी आणल्याचं जकात भरण्याचं टाळण्यात आलं, पण प्रत्यक्षात या गाड्या ठाण्यातच विकल्याचा आरोप काँग्रेस नगरसेवक नारायण पवार यांनी केला. अशा पद्धतीनं आतापर्यंत तीस हजार गाड्या विकल्या गेल्या असून फक्त दोन हजार गाड्यांचीच जकात भरली जात असल्याचा आरोप पवार यांनी केला. त्यावर आरोप करण्यापेक्षा पुरावे द्या असं प्रत्युत्तर आयुक्तांनी दिलं. त्यावेळी जकात चुकवल्याची काही कागदपत्र आणि सीडी पवार यांनी पालिका आयुक्तांकडे सुपूर्द केली. या पुराव्यांची तपासणी करून चौकशी करण्याचं आश्वासन पालिका आयुक्तांनी यावेळी दिलं.